जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वडणगे गावचे सुपुत्र आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांची सत्यमुख 24 या चॅनेलला पत्रकारपदी निवड झाल्याबद्दल कोल्हापूर विमानतळावर रामविलास पासवान, लोकजनशक्ती पार्टीचे श्री विजयराव गायकवाड काका, पश्चिम महाराष्ट्र सातारा अध्यक्ष लोकजनशक्ती पार्टी मान्यकरण गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश कामगार आघाडी तसेच पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सतीश कुरणे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विनोद वाघवेकर साहेब, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब भोसले साहेब, रंगराव कामत, अनिल कुरणे अध्यक्ष, स्वप्नील तरा जिल्हाध्यक्ष कामगार आघाडी, शंकर पाटील सामाजिक कार्यकर्ते, पुंडलिक कांबळे, सतीश रस्ते, RK painter, जे कुरणे, अवधूत शिंदे, संजय कांबळे, पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव, करवीर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र पाटील, प्रयाग चिखली, अमरसिंग राजपूत सोनतळी, सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी मच्छिंद्र पाटील, प्रयाग चिखली, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.